नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण बघतो निफ्टी बँक निफ्टीसाठीचा अनालिसिस, त्याचबरोबर इंट्राडे ट्रेडिंग सेटअप. चला तर मग सुरू करूया. मार्केट जवळपास आपण म्हणू शकतो ह्या लेवलच्या आसपास म्हणजे 24,800च्या आसपास सपोर्ट घेताना बघायला मिळालं. ठीक आहे, आज निफ्टीने बँक निफ्टीला म्हटलं तर कालच्या रेड कॅन्डलच्या आतमध्ये छोटीशी आपण म्हणू शकतो काय तिला एक पॉज कॅन्डल बघायला मिळालेली आहे किंवा आपण म्हणू शकतो होल्ड कॅन्डल, हे लक्षात आहे. मग जवळपास काय ह्या ट्रेंडला जवळपास हा होल्ड केलेला आहे, जवळपास काय ह्या डाऊन ट्रेंडला थोडाफार एक ब्रेक लागलेला आहे, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, सो डेलीवरती बघायला मिळतं एक चांगला सपोर्ट रेंजच्या आसपास मार्केट अडकलेलं आहे आणि त्याच्यानंतर एक जवळपास आपल्याला एक चांगलीशी छोटीशी क्यूटशी कॅन्डल बघायला मिळाली. ठीक आहे, आता खरं सांगायचं असेल तर इलेक्शन रिझल्ट चांगले आलेले आहेत, जे मार्केटच्या अपेक्षित आहेत ते झालेले आहेत, हे लक्षात असू द्या. त्याचबरोबर त्याच्यानंतर परंतु सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे जो वॉर जो विषय आहे, मग तो इस्रायल असो, ठीक आहे, आणि त्याच्याबरोबर विरुद्ध कोण आहे आपण म्हणू शकतो इराण असो, ठीक आहे, आता लेबनान वगैरे सगळं ते आहे. म्हणजे थोडक्यात काय ती कन्फ्लिक्ट अजून जर वाढेल, माझ्या मते जर थांबेल तर ठीक आहे, हळूहळू स्लो डाऊन होईल तर ठीक आहे, परंतु ही जर वाढत असेल डेफिनेटली मार्केट थोडंफार रिॲक्ट करू शकतं. तर हे रिॲक्ट मार्केटने त्यावरतीच केलं आहे, परंतु आपण म्हणू शकतो थोडंफार अजून काही जर आपण म्हणू शकतो क्रिटिकल गोष्टी झाल्या त्याच्यामध्ये अजून खूप काही विनाशकारी गोष्ट झाल्या तर लो तुटल्यावरती मार्केट 24,800च्या खाली पाय ठेवणं अजून तुम्हाला खाली फ्लो देऊ शकतो, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, त्याचबरोबर आपण थेट जा 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती आणि इथे आपण थेट आपल्या इंटरडे अनालिसिसचा सुरुवात करूया. कालचा जो सेटअप होता तो कालचा सेटअप आपण सेम ठेवायचा का? डेफिनेटली येस, सेटअपमध्ये काही बदलाव करायचा नाही, फक्त कालच्या सेटअपमध्ये एकच चेंज करायचं. जे आपली ट्रेंड लाईन आहे ना, जे डाऊन ट्रेंडमध्ये थोडंफार एक एक करून ह्या लेवलच्या आसपास अशी फक्त सरकवायची, बाकी याच्यामध्ये काही बदल करायचा नाही. ठीक आहे, मार्केट आज काय झालं 25,000च्या वरती क्लोज झाले आणि चांगली गोष्ट आहे का? डेफिनेटली येस, एक म्हणू शकतो पॉझिटिव्ह गोष्ट आहे, मार्केट 25,000च्या वरती क्लोज झाले. ठीक आहे, त्याचबरोबर आता ओपनिंगवरती अवलंबून आहे, कालचा सेटअपच महत्त्वाचा आहे. रिजेक्शन झोन सर्वात महत्त्वाचे म्हणजे 25,050 किंवा 25,100 पकडूया आणि सपोर्ट झोन 24,800 ते 24,750 ही सपोर्ट ही रिजेक्शन झोन आणि त्यामध्ये मार्केट सध्या चालतं, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, त्याचबरोबर आता आपण इंट्राडेचा विषय करतोय, लक्षात घ्या मार्केट जे आहे हे ओपनिंगवरती अवलंबून आहे. उद्या सरळ सांगायचं असेल तर मार्केट ओपन कुठं होतं, जर गॅपअप झाला आणि ही लेवल तोडली, तोडत असेल सरळ जात असेल तर डेफिनेटली 25,150च्या वरती तुम्ही बाय करू शकता. कॉल बाय करा, फ्युचर बाय करा, मुवमेंट तुम्हाला 25,200 ते 25,300 चांगली बघायला मिळू शकते, लक्षात घ्या. ठीक आहे, मग थोडक्यात काय एक म्हणू शकतो ट्रेंड चेंज इथे होत नाही आहे, लक्षात घ्या, ट्रेंड चेंज होत नाही आहे, ट्रेंड बेंड होत नाही आहे. पण थोडक्यात आपण काय म्हणू शकतो, ट्रेंड बेंड कधी म्हणू शकतो, हा ट्रेंड डाऊन ट्रेंड संपला आहे हे कधी म्हणू शकतो, जेव्हा मार्केट 25,200 25,300 25,400च्या वरती टिकून जाईल तेव्हा आपण म्हणू शकतो बाबा हा ट्रेंड बेंड झालेला आहे. परंतु आत्ता करंटसाठी म्हणू शकतो काय की ह्या लेवलवरती टिकणं मार्केटसाठी काय एक मोठा टास्क आहे. त्यामुळे जर ह्या रेंजच्या वरती टिकलं डेफिनेटली एक हे लेवल्स आपण ॲड करण्याचा प्रयत्न करू शकतो, तिथपर्यंत टार्गेट घेण्याचा प्रयत्न करू शकतो. परंतु 25,300 25,400 असे झोन्स इथे प्रॉफिट बुक करणं गरजेचं आहे, तिथे तुम्ही बुकसुद्धा करा. ठीक आहे, जर ह्याच रेंजमध्ये राहील तर आपण काय म्हणू शकतो, लक्षात घ्या 24,850 ते 25,000 आपण म्हणू शकतो 100 ही रेंज जी आहे ही साईडवेज रेंज आपण त्यातल्या त्यात छोटी पकडूया. खरं तर आपण हीच मोठी पकडायची, पण ही साईडवेज त्यातल्या त्यात पकडूया. लक्षात घ्या, रेंजमध्ये राहिलं तर ट्रेड करणं अवॉइड करा. जर तुम्ही जवळपास नवीन असाल सदस्य, ट्रेड करणं अवॉइड करा. जर तुम्ही अजूनही असाल तर माझ्या मते अजून छोट्या टाईम फ्रेमवरती करा. इथं तुम्ही काय बाय हाय आणि सेल लोचा जो आपली स्ट्रॅटेजी आहे ती तुम्ही वापरण्याचा प्रयत्न करू शकता 1 आणि 2 मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, सेलिंगचा विषय सेल डेफिनेटली तुम्ही 24,850च्या खाली कुठेतरी करू शकता किंवा 24,800च्या खालीच करायचं आहे, अन्यथा सेलिंगचा विषय करू नका. त्याचबरोबर निफ्टीनंतर थेट उडी मारूया आपण बँक निफ्टीकडे. बँक निफ्टीचा विचार केला तर लक्षात घ्या, बँक निफ्टीने सुद्धा आपल्याला जवळपास म्हणू शकतो मुवमेंट चांगली दिली आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे उद्या बँक निफ्टीची एक्सपायरी आणि एक्सपायरीचा विचार करता लक्षात घ्या, 51,300, 51,800, एक 52,000 हे वरच्या दिशेचे एक चांगल्या रिजेक्शन झोन्स आहेत बँक निफ्टीच्या. त्याचबरोबर 50,800 एक चांगली सपोर्ट झोन आहे खालच्या दिशेने, 50,400 एक चांगली सपोर्ट झोन आहे आणि त्याखाली आपण म्हणू शकतो 50,200 ते 50,000 ह्या खालच्या सपोर्ट झोन्स आहेत. हे लक्षात घ्या, मार्केट आता करंटमध्ये ह्याच झोनमध्ये आहे बँक निफ्टी. सो ब्रेकआउटची गरज आहे का? Definitely yes. बाईंगची रेंज कुठे ठेवू शकतो? निफ्टी बँक 51,800च्या वरती टिकतं, सॉरी 51,300च्या वरती टिकतात बाय करू शकता. 51,400, 51,500, 51,800चं टार्गेट घेण्याचा प्रयत्न करा. प्रॉफिट 150, 160 पॉईंट किंवा जवळपास 100, 150 पॉईंट किंवा 200 पॉईंटच्या फरकाने बुक करण्याचा प्रयत्न करा. 50,800 एक चांगली सपोर्ट रेंज आहे, ह्याच्या खाली पाय टाकता ह्या लेवलच्या खाली तरच तुम्ही सेल करायचं आहे. पहिली 5 मिनिटाची कॅन्डल क्लोज होते, त्या कॅन्डलचं लो पुढची कॅन्डल तोडते, ही आपल्यासाठी कन्फर्मेशनची एक आपण म्हणू शकतो विषय आहे. तुटला तर डेफिनेटली सेल करा आणि टार्गेट थेट इथपर्यंत आहे. कारण लक्षात घ्या, ही सपोर्ट रेंज आहे, ती तुटता होता लगेच सेल करू नका, कारण ही मोठी सपोर्ट रेंज आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे ह्याच्या खाली सुद्धा होल्ड करताना विचार करा. जवळपास आपण म्हणू शकतो सेल करताना ह्या रेंजच्या खाली विचार करा, टिकत असेल तरच सेल करा, अन्यथा तुम्ही सेल करू नका, हे लक्षात घ्या. ठीक आहे, कारण इथून जर तुम्ही सेल करा तर डेफिनेटली इथे प्रॉफिट बुक करण्याचा विषय करा. समजलं आहे का? समजलं असेल तर लाईक, कमेंट, चॅनलला सबस्क्राईब करा. खूप लाईक कमी आहेत, लाईक्स खूप, सबस्क्रायबर्स कमी आहेत, वाढवू जरा आपले सबस्क्रायबर सर्व मराठी माणसांपर्यंत पोहोचवा. इथं तुमची मी रजा घेतोय मित्रांनो. काय प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. ठीक आहे, सिम्पल अनालिसिस आहे. आणि निफ्टी बँकची एक्सपायरी उद्या जर मार्केट 15 मिनिटातच ही लेवल तोडून गेलं तर ट्रेंडिंगमध्ये बघायला मिळू शकते, हे लक्ष असू दे. ठीक आहे, आता तुमची इथे रजा घेतोय. धन्यवाद.